बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत अभियंता, ज्युनियर इंजिनियर, त्याचबरोबर कनिष्ठ अभियंता पदासाठीची जी जाहिरात होती ही जाहीर करण्यात आली होती. याचा जो निकाल आहे, परीक्षा घेण्यात आली होती, याचा निकाल म्हणजेच मार्क लिस्ट जाहीर करण्यात आली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका नगर अभियंता खाते पाहू शकता, सूचनापत्रक आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील दुय्यम अभियंता यांत्रिकी आणि विद्युत या संवर्गातील सरळ सेवा भरती पद्धतीने भरायचे सत्याहत्तर रिक्त पदे बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईन अर्ज मागवून बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेऊन भरण्याकरता जाहिरात क्रमांक पाहू शकता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेअंतर्गत दुय्यम अभियंता यांत्रिकी आणि विद्युत या संवर्गातील सत्याहत्तर रिक्त पदांकरता ऑनलाईन परीक्षा दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमधील परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेली आहे. त्या अनुषंगाने बाह्य संस्थेद्वारे प्राप्त झालेल्या परीक्षेचा निकाल पुढील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. भरती प्रक्रियेसंदर्भातल्या वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती व सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार असल्याने भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सदर संकेतस्थळ उमेदवारांनी वेळोवेळी पाहावे. यामध्ये पाहू शकता उमेदवाराची यादी आहे, रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आहे, रिझल्ट आहे, फुल नेम, उमेदवाराचा कॅटेगरी, उमेदवाराची जी अप्लाइड कॅटेगरी आहे, उमेदवाराचा जन्मतारीख आणि मिळालेले एकूणचे गुण आहेत यामध्ये दर्शवण्यात आले आहेत. या पद्धतीने पाहू शकता. यानंतरनं पुढची जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ही सुद्धा अशाच पद्धतीने अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाईल. तुम्ही तुमचे मार्क्स जे आहे तपासू शकता आणि जो कट ऑफ आहे कट ऑफचा अंदाज सुद्धा लावला जाऊ शकतो. ते यामध्ये किती कट ऑफ लागणार आहे पाहू शकता. टोटल जे उमेदवारांची कॅन्डिडेटची यादी आहे ही यादी उपलब्ध आहे. या पद्धतीने उमेदवारांचे गुण जे आहे मार्क्स हे चेक केले जाऊ शकतात. विविध संवर्गांतर्गत जे मार्क्स आहेत हे ग्राह्य धरण्यात आले आहेत, जारी करण्यात आले आहेत. येथे कोणत्याही पद्धतीची नॉर्मलायझेशन नसल्यामुळे पाहू शकता सरळ उमेदवाराचे गुण दर्शवण्यात आले आहेत. किती गुणांपैकी गुण आहेत हे त्यानुसार चेक केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.